आरोग्याचा बँक बॅलन्स जर चांगला असेल तर जगणं आनंदी होतं. निरोगी आणि तंदुरुस्त जीवन जगण्यासोबतच आकर्षक शरीर असणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. हीच बाब लक्षात घेत फिट इंडिया कन्सेप्ट अंतर्गत आरोग्य याविषयी जागरूकता पसरवण्याचा ध्यास असणारे देसले कुटुंब, कल्पना देसले आणि सचिन देसले यांनी समर्थ वेलनेस सेंटर सुरू करून या माध्यमातून हजारो लोकांचं आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहण्यासाठी मदत करण्याचा संकल्प हाती घेतलाय. आहारातून आरोग्याकडे, भरपूर खा, वजन कमी करा अशी संकल्पना राबवणारे महाराष्ट्रातील नंबर 1 वेलनेस फॅमिली म्हणून देसले कुटुंबाची ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्या माध्यमातून सुरू झालेल्या समर्थ वेलनेस सेंटरचं उद्घाटन 6 एप्रिल रोजी वरिष्ठ आरोग्य सल्लागार पूजा सदाफळ आणि सतीश सदाफळ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी जागतिक आरोग्य सल्लागार प्रशांत शेवाळे, दीपक शेवाळे, गीतांजली सोनवणे, शीतल साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते.
उदावंत सर यांनी पुढे यायचं आहे. आपले पाय या मान्यवरांना मारू द्या.
या उद्घाटनाच्या निमित्तानं फ्री बॉडी चेकअप या कॅम्पचं देखील आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि या शिबिराचा अनेकांनी फायदा घेतला. हमारा एक सपना, निरोगी रहे घर अपना ही टॅगलाईन घेऊन सुरू असलेल्या या वेलनेस सेंटरमध्ये वजन कमी करा अथवा वाढवा, वजन नियंत्रित ठेवा, उंची, मेटाबॉलिक रेट, आपला BMI म्हणजेच आपलं वय आणि उंचीनुसार आपलं योग्य वजन किती असावं, त्याचप्रमाणे शरीरातील सर्व अवयवांवरील चरबी म्हणजेच फॅट्स आणि मसल्सचं प्रमाण किती असावं याबाबत मोफत मार्गदर्शन, सोबतच बॉडी स्कॅनर मशीनद्वारे लेखी रिपोर्ट देखील मिळतो. वजन वाढवणे, वजन कमी करणे, नियंत्रित ठेवणे, स्टॅमिना आणि एनर्जी आणि फिटनेस चांगला राहणे, सोबतच खेळाडूंसाठी योग्य आहार, लहान मुलांसाठी योग्य न्यूट्रिशन, त्वचेसाठी आवश्यक जीवनसत्व, पचनशक्ती सुधारणे, शारीरिक तंदुरुस्ती या सगळ्या विषयांवर मार्गदर्शनपर ऑनलाईन आणि ऑफलाईन वर्कआउट सेशन घेतले जातात. याद्वारे आहार आणि व्यायामाचं योग्य नियोजन कसं केलं जातं याबाबत मान्यवरांनी या प्रसंगी मार्गदर्शन केले.
नाशिकमध्ये समर्थ वेलनेस सेंटर जे ओपन झालेलं आहे, आपल्या सौ कल्पना देसले मॅडमनी हे जे काही ओपनिंग केलेलं आहे, अतिशय सुंदर असं वेलनेस सेंटर आहे. आणि नक्कीच मी सर्व बंधू आणि भगिनींना एक आव्हान देऊ इच्छिते की यस, तुम्ही प्रत्येक ह्या संधीचा फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त महिलांनी स्वतःसाठी एक तास द्यावा आणि आपल्याला काय आहार घ्यायचा आहे आणि काय आहार नको आहे याचं मार्गदर्शन तुम्हाला कल्पना देसले मॅडम करणार.
वेलनेस सेंटरची संकल्पना खूप जबरदस्त आहे, कारण आज प्रत्येकाकडे पैसा आहे, प्रत्येक प्रत्येक गोष्ट आहे, पण आरोग्य नाहीये. आणि हे आरोग्य जर आपल्याला चांगल्या प्रकारे मिळवायचं जर असेल तर या वेलनेस सेंटरमध्ये प्रत्येकाने यावं. इथं व्यायाम तुम्हाला इथं शिकवला जाईल, त्याच्यानंतर आहार कसा घ्यायचा ते शिकवला जाईल आणि चांगली जीवनशैली कशी जगायची हे तुम्हाला शिकवले जाणार आहे. नक्कीच मी या नाशिककरांना नम्र विनंती आहे की त्यांनी या वेलनेस सेंटरमध्ये येऊन स्वतःचं फ्री बॉडी चेकअप करून घ्या आणि नंतर आपला आहाराबद्दल आपल्याला मार्गदर्शन दिलं जाईल. काही न्यूट्रिशन्स वगैरे असतात, त्याबद्दल आपल्याला प्रॉपर गाईड केलं जाईल.
वेलनेस सेंटरच्या संचालिका कल्पना देसले यांनी वेलनेस सेंटरबाबत अधिक माहिती दिली.
प्रत्येक महिला ही काहीतरी करू शकते. आजची महिला ही जागृत आहे. तसं इतर महिलांनी यामध्ये सहभागी व्हावे, जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावे. एक वेळा आपल्या समर्थ वेलनेस सेंटरला भेट द्यावे. आपल्या महिलांसाठी सेपरेट बॅच आपण केलेल्या आहेत, पुरुषांसाठी सेपरेट बॅच केलेले आहेत. महिलांचा काही PCOD problem, thyroid problem, कुठलेही आजार असू द्या, कुठलाही प्रॉब्लेम असला तो तो आपण 100% आपल्याकडं तो बरा होणार. आधी येऊन बघावे, एक्सरसाइज करावे. प्रत्येक महिलांना, पुरुषांना एक्सरसाइज करण्याची खूप गरज आहे. तर स्वतःसाठी एक तास निश्चित आपण काढावे.
या प्रसंगी उपस्थित या मार्गदर्शनाचा लाभ घेतलेल्या आणि ज्यांना आधीच या पद्धतीने भरपूर चांगला फरक जाणवला आहे, अशा हॅपी क्लायंट्सनी त्यांचे अनुभव शेअर केले.
हर्बल लाईफवर एवढा ट्रस्ट झालेला आहे. मॅडमांनी जेव्हा मला सांगितलं की मॅडम, तुम्ही पण जॉईन व्हा, मला गुडघेदुखी, टाचदुखी, युरिक ॲसिड आणि थायरॉईडचा असा प्रॉब्लेम होता. या फॅमिलीमध्ये मॅडमांनी मला आणल्यानंतर एकच महिन्यामध्ये मला खूप छान रिझल्ट दिसला. एक महिन्यामध्ये मी 3 किलो वेट लॉस केले. टोटल मी आता 7 kg weight loss केलेला आहे. त्याबद्दल समर्थ वेलनेस सेंटरचे खूप खूप आभार.
मी जवळजवळ 1.5 वर्षापासून या वेलनेस फॅमिलीत जॉईंट आहे आणि मी हे वेट गेन करण्यासाठी
या ठिकाणी ज्यांचे जास्त वजन आहे त्यांनी तर या ठिकाणी आलंच पाहिजे, परंतु ज्यांना आपली तब्येत मेंटेन करायची आहे त्यांनी या ठिकाणी या सेवेचा लाभ घेतला पाहिजे. आपण जसं जाणतो की तब्येत ही आपली खरी संपत्ती असते. ज्याची तब्येत चांगली असेल तो सुखी आणि समृद्धी जीवन जगू शकतो.
1.5 वर्षापूर्वी माझं जे वजन होतं ते 103 किलो वजन होतं. माझं शरीराचा जो फॅट होता हा जवळजवळ 46 इंचेस माझं पोटाचा घेर होता आणि मला खूप डिसऑर्डर होत्या. चालताना धाप लागणे, गुडघे दुखणे हे डिसऑर्डर होत्या. मात्र गेल्या 1.5 वर्षामध्ये मी स्वरा वेलनेस फॅमिलीबरोबर जाऊन झाल्यानंतर माझं वजन हे 23 ते 24 किलो वजन कमी केलेलं आहे आणि ते सर्व म्हणजे सकाळी एक तास 20% व्यायाम आणि 80% जो सकस संतुलित आहार आहे.
तेव्हा मोफत मार्गदर्शनासाठी स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा अशी विनंती जागतिक आरोग्य सल्लागार कल्पना देसले यांनी केली. समर्थ वेलनेस सेंटर हे गाळा नंबर 4, आत्रेय अंगण, रेशीमबंद बँक्वेट हॉलजवळ, तारवाला नगर, अमृतधाम लिंक रोड, पंचवटी, नाशिक या ठिकाणी सुरू आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत शेवाळे यांनी केलं. यावेळी दीपक शेवाळे, प्रकाश चव्हाण, गीतांजली सोनवणे, शीतल साळुंके, शीला भावसार, रीमा शेजवळ, भालचंद्र देसले, मनोहर देसले, संदीप देसले, अंबर अहिरे, दिलीप पाटील, प्रकाश पवार, नरेंद्र भदाणे, अरुणा देसले, सुवर्णा देसले, संजीवनी पाटील यासह इतर कार्यकारी मंडळ उपस्थित होते. तर दर्शक हो, आपल्या आरोग्याचा बँक बॅलन्स जर चांगला राखायचा असेल तर एकदा जरूर समर्थ वेलनेस सेंटरला भेट द्या, अशी विनंती या प्रसंगी देसले कुटुंबाच्या वतीनं करण्यात आली. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.